तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputle आपल्या भूगोलच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मागील काही तासापासून आपण सहावीचा भूगोल नेमकं काय आहे ते समजून घेतलेलं आहे. यानंतर तुम्ही काय करा, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, तुम्हाला बारावीचा भूगोल, अकरावीचा भूगोल तुम्ही इथे अतिशय महत्त्वाचा आहे, तुम्ही वाचून घ्या. वाचन झाल्यानंतर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर भूगोलच्या प्लेलिस्टमध्ये जा, माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण काय करू, महाराष्ट्राचा भूगोल घेऊया. तर आपल्या विषयाचं नाव काय आहे, महाराष्ट्राचा भूगोल. तर पहिला टॉपिक आहे राजकीय व प्रशासकीय विभाग. त्यानंतर आहे दुसरा टॉपिक आहे प्राकृतिक व भूगर्भ रचना. तिसरा आहे नदी प्रणाली. चौथा आहे हवामान. चौथा आहे मृदा व माती, त्याला माती असं म्हणतात. सहावा आहे वने किंवा जंगल. सातवा आहे पशुधन व मासेमारी. आठवा आहे जलसिंचन. नववा आहे शेती किंवा कृषी असं म्हटलं जातं. आणि दहावा आहे बघा खनिज संपत्ती व ऊर्जा संपत्ती. खनिज संपत्ती व ऊर्जा संपत्ती. नंबर 11 आहे उद्योगधंदे. उद्योगधंदे. नंबर 12 आहे लोकसंख्या. यानंतर आहे जनगणना. जनगणना. यानंतर आहे स्थलांतर. स्थलांतर. यानंतर आहे ग्रामीण वसाहती व तांडे. ग्रामीण वसाहती व तांडे. यानंतर आहे गलिच्छ वस्त्या, झोपडपट्टी यांची समस्या. गलिच्छ वस्त्या व झोपडपट्टी. झोपडपट्टी, झोपडपट्ट्यांची समस्या, झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न. व त्यांचे प्रश्न.
यानंतर आहे वाहतूक, त्याला परिवहन असे म्हणतात, वाहतूक. यानंतर आहे पर्यटन स्थळे. तर अशा विषयी आपण माहिती समजून हळूहळू समजून घेणार आहोत. तुमचं लेक्चर हे जास्तीत जास्त तुमचं एक महिना चालेल, यानंतर तुमचं भूगोलचा संपूर्ण भाग होईल. तर आता आपण राजकीय व प्रशासकीय विभाग म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. तर हेडिंग लिहा, राजकीय व प्रशासकीय विभाग. एकूण तुम्हाला 18 टॉपिक आहेत, तर 18 टॉपिकमध्ये संपूर्ण टॉपिक कव्हर करणे हे अतिशय गरजेचं आहे, कारण की तुम्हाला भूगोल हा इतिहासा इतकाच स्कोर देणारा विषय आहे. कारण तुम्ही इंग्रजी थोडंफार मराठीकडे दुर्लक्ष केलं तरी जमेल. तर सामान्य ज्ञानामध्ये कोणता प्रश्न कधी विचारेल ते आपल्याला सांगता येत नाही, कारण की त्यालाच काय म्हणतात सामान्य ज्ञान, त्याला किंवा GS असं म्हटलं जातं. तर हेडिंग लिहा, महाराष्ट्राचा भूगोल. पहिला टॉपिक राजकीय व प्रशासकीय, राजकीय व प्रशासकीय विभाग. तर हेडिंग लिहा, महाराष्ट्र राज्य कधी झालं स्थापन महाराष्ट्र राज्य? तर 1 मे 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्याला संयुक्त महाराष्ट्र चळवळ असं म्हटलं जातं. त्यांच्या अनेक पार्श्वभूमी आहेत. तुम्ही आता मी तुम्हाला नंतर शिकवत आहे, म्हणजे इतिहासामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आहे, म्हणजे आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये तर तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपलं भूगोलचं लेक्चर चालू आहे. तर महाराष्ट्र राज्य कधी निर्माण झालं? तर महाराष्ट्र राज्य हे 1 मे 1960 रोजी निर्माण झालं. तेव्हा महाराष्ट्रात 26 जिल्हे, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? 26 जिल्हे. 4 प्रशासकीय विभाग होते. किती होते? 4 प्रशासकीय विभाग होते. ते कोणते ते समजून घेणार आहोत. नंबर 1 आहे कोकण, नंबर 2 आहे पुणे विभाग, नंबर 3 आहे औरंगाबाद विभाग, त्याला आता छत्रपती संभाजीनगर विभाग असं म्हटलं जातं, औरंगाबाद विभाग. आणि नंबर 4 आहे नागपूर विभाग, नागपूर विभाग. तर तत्पूर्वी आपण पार्श्वभूमी समजून घेणार आहोत. तर स्थान, तर हेडिंग लिहा स्थान. तर महाराष्ट्र नेमकं कुठे आहे, तर नेमकं आता नकाशाच्या सहाय्याने आपण समजून घेणार आहोत. तर भारत उत्तर गोलार्धात भारत असून पूर्व गोलार्धामध्ये आशिया खंडातील भारत हा एक महत्त्वाचा देश आहे. हिमालयाच्या दक्षिणेकडे अगदीच हिंदी महासागरापर्यंत पसरलेला आशिया खंडाचा एक मोठा भूभाग आहे, जमिनीचा भाग आहे. यास भारतीय उपखंड असे म्हणतात. या उपखंडात भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, भूतान, नेपाळ, अफगाणिस्तान, मालदीव हे 8 देशांचा समावेश होतो. याला सार्क असे म्हणतात, South Asian Association Recognition Cooperation असं म्हटलं जातं. यानंतर आहे महाराष्ट्र. भारताविषयी माहिती भेटलेली आहे. यानंतर आहे महाराष्ट्र. तर भारतामध्ये सध्या एकूण 28 घटक राज्यापैकी महाराष्ट्र राज्य एक आहे. तर जुन्या पुस्तकामध्ये काय दिलं तर 28 घटक राज्य दिले, तर नवीन पुस्तकामध्ये 29 घटक राज्य दिले. तर 29 कोणता, तर तेलंगणा झालेला आहे. तर घटक राज्यापैकी महाराष्ट्र राज्य एक राज्य असल्यामुळे भारताच्या मध्यवर्ती भागात महाराष्ट्र राज्य असून उत्तर भारत व दक्षिण भारतास एकत्रित आणणारे, म्हणजे त्याच्या खाली गेला दक्षिण भारत आणि त्याच्या वरी गेलं म्हणजे काय उत्तर भारत, यांच्या दोघांना एकरूप एकत्र आणणारे म्हणजे कोणतं राज्य आहे, महाराष्ट्र राज्य आहे. तर अशी विशाल भूमी आहे. कलम 370 रद्द केल्यामुळे जम्मू व काश्मीर राज्य यांची जम्मू काश्मीर राज्य आणि लडाख असे 2 प्रदेश केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले.
तर 31 ऑक्टोबर 2019 पासून काय केलं, राष्ट्रपतीच्या वटहुकमाद्वारे अंमलबजावणी केलेली आहे. तर यानंतर आहे अक्षवृत्तीय रेखावृत्तीय स्थान. अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय स्थान. रेखावृत्तीय स्थान. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काय दिलं तर महाराष्ट्र अक्षांश विस्तार 15 48 अंश तर अक्षवृत्त ते 22 6 उत्तर अक्षवृत्त असून रेखांश विस्तार 72 सेल्सिअस 36 सेल्सिअस पूर्व रेखावृत्त 80 54 पूर्व रेखावृत्त आहे. संदर्भ त्याचा द्यायचा म्हणजे मराठी विश्वकोशामध्ये खंड 12वा महाराष्ट्र राज्य पान 469 मध्ये नकाशा 1.3 मध्ये समजून घेऊ शकता. यानंतर आहे आकार. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय द्वीपकल्पाचा एक भाग म्हणजे महाराष्ट्र पठार, यालाच दख्खन पठार असे म्हणतात, दक्षिणेकडील पठार असे म्हणतात. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार त्रिकोणाकृती असून दक्षिणेकडील चिंचोळा तर उत्तरेकडील रुंद होत गेलेला आहे. त्यांचा पाया कोकणात व त्यांचे निमुळते टोक ईशान्य गोंदियाकडे जाते. यानंतर आहे लांबी, रुंदी व क्षेत्रफळ. लांबी, रुंदी व क्षेत्रफळ तुम्हाला गणितामध्ये आहे ते सर तुम्हाला समजून सांगतील. तर आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये त्यांची लांबी किती आहे, रुंदी किती आहे आणि त्यांचं क्षेत्र म्हणजे किती व्यापलं आहे त्याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. तर पश्चिम अरबी समुद्रापासून पूर्वेस साधारणपणे पूर्व घाटापर्यंत महाराष्ट्र पसरलेला आहे. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी सुमारे 800 किमी आहे, तर दक्षिण उत्तर रुंदी 700 किमी आहे. तर सौदी म्हणजे काय एक पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्राचा भूगोल, AB Saudi यांचं पुस्तकामध्ये डिटेलमध्ये माहिती दिली आहे. तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला स्पष्टीकरणाद्वारे आपण समजून देत आहोत. तर फलक लेखनाद्वारे आपल्याला समजणं होत नाही, कारण की आपल्याला वेळ अतिशय कमी आहे. तर आपलं काय चालू होतं? तर महाराष्ट्रातील पूर्व लांबी, पूर्वकडची लांबी 800 किमी आहे, तर उत्तर दक्षिण लांबी 700 किमी आहे. तर महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यालगतच्या जिल्ह्याची लांबी बृहन्मुंबई जिल्हा मुंबई उपनगर 114 किमी, ठाणे 25 किमी, पालघर जिल्हा 102 किमी किलोमीटर, रायगड 122 किलोमीटर, रत्नागिरी 237 किलोमीटर किमी किमी असे दिलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा 120. तर महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्याची उत्तर दक्षिण एकूण लांबी 720 किलोमीटर लाभलेली आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळ तर 3,07,713 चौक किमी आहे, तर 1,18,809 चौक मैल आहे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात राजस्थान 3,42,239 चौक किमी आहे, तर मध्य प्रदेश 3,08,346 असून त्या खालोखाल महाराष्ट्र राज्य हा तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्र देशाच्या दृष्टिकोनातून 9.36% प्रदेश व्यापलेला आहे. तर ना यानंतर आहे नैसर्गिक सीमा, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. तर महाराष्ट्र नैसर्गिक सीमा पुढील प्रमाणे आहे. वायव्येस दमनगिरी नदी पालघर जिल्हा, पूर्व दक्षिणेस किरोली, गायखुरी, सुरजागड, भामरागड जिल्हा गडचिरोली आहे. तर उत्तरमध्ये बघा सातपुडा पर्वत, पहिलं म्हणजे पालघर जिल्हा, नंदुरबार, नंदुरबार धुळे आहे. दुसऱ्यामध्ये उत्तरमध्ये बघा सातपुडा पर्वत, अमरावती, ईशान्य दरकेचा डोंगर गोंदिया पूर्वामध्ये झालेला आहे. दक्षिण म्हणजे हिरण्यकेशी नदी कोल्हापूर, तरकेल नदी सिंधुदुर्ग, पश्चिम अरबी समुद्र, कोकणातील एकूण सर्व जिल्हे यांचा समावेश होतो. यानंतर आहे राजकीय सीमा व सरहद्दी. राजकीय सीमा व सरहद्दी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्र वायव्य भागात गुजरात राज्य आहे आणि दादरा नगर हवेली हे संघराज्य आहे. उत्तरेस मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेयमध्ये बघा तेलंगणा आहे. या राज्याच्या सीमा लागतात. तर आग्नेय दक्षिण बघा कर्नाटक व गोवा राज्यही आहे. हे महाराष्ट्र राज्य म्हणजे 1.3 मध्ये समजून घेऊ शकता. तर महाराष्ट्र बघा इकडून असा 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 तर त्रिकोणाकृती ही महाराष्ट्र राज्याची आकृती आहे. तर अशा प्रकारे या आकृती ही महाराष्ट्र राज्याची आकृती आहे. आकृतीद्वारे समजून घेऊ शकता. तर महाराष्ट्राच्या सरहद्दी कोणत्या आहेत? वायव्येस गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या चार राज्याच्या जिल्हा सरहद्दी मिळतात. तर उत्तरेकडे मध्य प्रदेशाबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया हे 8 जिल्हे सरहद्दी लागतात. तर पूर्व छत्तीसगड राज्याशी गोंदिया व गडचिरोली हे 2 सरहद्दी लागतात. आग्नेयेस बघा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्याचा सरहद्दी आहे. यानंतर दक्षिणेस कर्नाटकाला बघा सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या 7 जिल्ह्याचा सरहद्दी कर्नाटक जिल्ह्याला लागतात. यानंतर सरते शेवटी बघा अगदी दक्षिण नैऋत्येस बघा गोवा राज्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सरहद लागते. म्हणजे का आपल्याला जिल्हा एकूण जिल्ह्याला लागून एक सीमा आहे. तर अशा प्रकारे माहिती झालेली आहे. तर महाराष्ट्र राजकीय नकाशामध्ये बघा, महाराष्ट्रात 1 मे 1960 रोजी 26 जिल्हे होते. यथा अवकाश सिंधुदुर्ग, लातूर, जालना, गडचिरोली व मुंबई उपनगर असे 5 जिल्हे उदयास आले. त्यानंतर 1 जुलै 1998मध्ये बघा नंदुरबार व वाशिम जिल्हा निर्मिती झाली. त्यानंतर 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन हिंगोली तर भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन विभागणी होऊन काय झालं, गोंदिया जिल्ह्याची विभागणी झाली, निर्मिती झाली. त्यानंतर 1 ऑगस्ट 2014मध्ये लेटेस्टमध्ये काय झालं तर ठाणे जिल्ह्याची विभागणी होऊन विभाजन होऊन त्याचा पालघर जिल्हा, नवीन पालघर जिल्हा निर्माण झाला. यानंतर आहे प्रशासकीय स्वरूप. प्रशासकीय स्वरूप. तर विद्यार्थी मित्रांनो ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी 1 मे 1960 रोजी 26 जिल्हे, 229 तालुके, 266 शहरे, 35,808 35,851 वस्ती असलेली गावे खेडी होती. तेव्हा मुंबई, कोकण, पुणे, औरंगाबाद, नागपूर असे 4 प्रशासकीय विभाग होते. यानंतर नाशिक व अमरावती हे 2 प्रशासकीय विभाग निर्माण झाले.
सध्या एकूण महाराष्ट्रात विभाग डॅश डॅश प्रशासकीय विभाग आहे. तर महाराष्ट्रामध्ये सध्या डॅश डॅश प्रशासकीय विभाग डॅश डॅश आहे. किती आहे? पहिलं उत्तर 5 देतात, दुसरं उत्तर 4 देतात, तिसरं उत्तर 3 देतात, चौथं उत्तर 6. तर आपलं उत्तर 6 येईल. कारण 6 कोणतं? तर नागपूर व अमरावती हे दोन जिल्हे त्यामध्ये समाविष्ट होतात. तर 2011 सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात वस्ती असलेल्या गावची लोकसंख्या 40,959, वस्ती नसलेल्या गावची संख्या आहे 27,006 आहे, शहराची संख्या 534 आहे. तर सन 2019-20 नुसार बघा, त्याच्यामध्ये स्थानिक प्रशासन राज्यात 34 जिल्हा परिषद, 351 पंचायत समित्या, 27,832 ग्रामपंचायत आहेत. तर नागरी भागात 27 महानगरपालिका, 241 नगर परिषदा, त्यानंतर 128 नगरपंचायती आहेत. शहरांची लोकसंख्या 534 आहे. 7 कटक मंडळे आहेत, कंटेनमेंट बोर्ड्स आहेत. तर कोणते आता प्रशासकीय विभाग हे पूर्वीचं झालं. प्रशासकीय विभाग एकूण 6 आहे. तर पहिला आहे कोकण, दुसरा आहे पुणे विभाग, तिसरा आहे नाशिक विभाग, चौथा आहे अमरावती, पाचवा आहे औरंगाबाद विभाग, म्हणजे त्याला छत्रपती संभाजीनगर विभाग असं म्हटलं जातं, औरंगाबाद विभाग. त्यानंतर आहे.